आणि तासाभरामध्ये आम्हाला जागाच मिळत नाहीत, हे शक्य आहे का? मला सांगा ना तुम्ही.
नाही, पण कोर्टात जाणार आहात तुम्ही, काय नेमकं करणार काय आहात?
नाही
कारण असीम सरोदे कोर्टात जाणार.
बघा, आम्ही रडीचा डाव खेळत नाही की आम्ही हरलो म्हणून नाही बोलतोय. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या हे आम्ही गेले 10 वर्ष सांगतो. आता ते म्हणतील की झारखंडला जिंकला नाहीत का? मग झारखंडला तुम्ही जिंका, महाराष्ट्र आम्ही जिंकतो ना, असं करा ना एक दिवस. झारखंडला जिंकला नाहीत का? हा, तुम्ही एक दिवस असं करा मग EVM मशीनमध्ये घोटाळे करून याला झारखंड आम्ही जिंकतो, महाराष्ट्र तुम्ही जिंका. आता उत्तर प्रदेश बरोबर एखादं लहान राज्य असेल ना कुठलं, तर ते लहान राज्य विरोधी पक्षाला जिंकायला देतील EVMच्या माध्यमातून आणि उत्तर प्रदेश, बिहार ते जिंकतील. पवार साहेबांनी आज व्यक्त केलेली शंका जी आहे, प्रथमच त्यांनी अशी शंका व्यक्त केली.
राऊत साहेब, भाजपच्या इतक्या मोठ्या यशाचं सूत्र हे प्रादेशिक पक्षांमधली मतविभागणी, मग शिवसेना असेल किंवा NCP असेल, शिवसेनेची दोन गटांमध्ये विभागणी, NCPची दोन गटांमध्ये विभागणी, असंही एक अनालिसिस केलं जात आहे.
भारतीय जनता पक्षाचं नक्कीच आहे, त्या पद्धतीनं सुद्धा केलं आणि काही तांत्रिक बिघाडसुद्धा, घोटाळेसुद्धा केले. फोडा झोडावर राज्य करा, डिवाइड अँड रूल, हे काय म्हणतात, एक आहे तो सेफ आहे. जे एक आहेत त्यांना तोडायचं, जे एक आहेत त्यांच्यामध्ये दुफळी निर्माण करायची, मतविभागणी करून घ्यायची, त्यासाठी प्रचंड पैसा, दबाव, यंत्रणा वापरायच्या आणि निवडणुका जिंकायच्या. हे मोदींचं यश आहे. मोदी का देशाचे नेते आहेत असं मानायला तयार नाही मी अजूनही. देशाचे नेते पंडित नेहरू होते, इंदिरा गांधी होत्या, राजीव गांधी होते, मनमोहन सिंगसुद्धा होते. कारण त्यांनी या देशातली लोकशाही आणि अखंडता टिकवण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं आणि त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केली नाही.
राऊत साहेब, तुम्ही कालही म्हणालात, आजही तुम्हाला हा प्रश्न विचारतोय, हे निकाल पाहता आता महाराष्ट्रात दोन भाऊ उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी मराठी मतांची विभागणी टाळण्यासाठी एकत्र आलं पाहिजे का?
मराठीच कशाला, हे लक्षात घ्या. हा प्रश्न फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा नाही. ज्यांना ज्यांना या महाराष्ट्राविषयी प्रेम आहे अशा प्रत्येकानं, मग प्रकाश आंबेडकर सुद्धा असते, ते मराठी नाहीत का? ते महाराष्ट्राचे कोणी देणं लागत नाहीत का? संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस एक राहिला नाही तर हा महाराष्ट्र, मुंबई ही हमालांची आणि पाटीवाल्यांची होईल असं डॉक्टर आंबेडकरांनी तेव्हा इशारा दिलेला आहे. आज नेमकं तेच होत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक राजकीय पक्षाचं आणि नेत्याचं योगदान आहे. मग कोणी भारतीय जनता पक्षामध्ये असते, कोणी शिंदे गटामध्ये असते, खरोखर त्यांच्या काळजामध्ये काय घरघर लागले असेल तर ते एक होते.
नाही, पण राऊत साहेब, मी यासाठी स्पेसिफिक विचारतोय, गेल्या 10 वर्षात म्हणजे 2014 पासून ठाकरे ब्रँडला उतरती कळा लागली आहे, हे पाहता
ठाकरे ब्रँड खतम करावा यासाठीच मोदी आणि शहांचं संपूर्ण कारस्थान सुरू आहे ना. या महाराष्ट्रात ठाकरे, या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड राहूच नये, शरद पवारांचं नाव राहू नये, उद्या जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जो जो महाराष्ट्राचा मराठा अस्मितेचा ब्रँड आहे तो कोणीही राहू नये, हे मोदी आणि शहांचं कायम एक दुःस्वप्न आहे, लक्षात घ्या.
म्हणून मी म्हणतोय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या परिस्थितीचा विचार करता एकत्र आलं पाहिजे.
आम्हाला असं वाटतं की मराठी माणसाने महाराष्ट्रासाठी एकत्र असायला पाहिजे, मग ते कोणीही असोत, आणि राग, लोभ, अहंकार, द्वेष मस्त हे बाजूला ठेवून आपण एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे. हे माझं म्हणणं सगळ्यांसाठी आहे, तुम्ही व्यक्तिगत कोणाविषयी घेऊ नका. Thank you.
Sir,
Raut साहेब, नाना पटोलेंनी राजीनाम्याची तयारी दर्शवली.
sir, Hindi sir, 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 CM पद के लिए सर, सर, सीएम पद के लिए दिल्ली में बातचीत शुरू है सर.
नाना पटोलेंनी राजीनाम्याची तयारी दर्शवली. नाना पटोलेंनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनाम्याची.
मी मगाशी माझं मत त्याच्यावर व्यक्त केलं आहे. ही कोणा एकाची जबाबदारी असत नाही, सामुदायिक जबाबदारी असते. नाना पटोले हे त्या पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत, पण त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये इतर अनेक ठिकाणी प्रमुख नेत्यांचा पराभव झालेला आहे. आणि मी असं म्हणतो की या पराभवाचं खरी कारणं शोधावी लागतील. या पराभवाची मी कोणावरही टीका करणार नाही, कोणी हरलंय कोणी जिंकलं म्हणून, अजिबात नाही.
राऊत साहब, हिंदी में जानना चाहेंगे कि अभी भी
सर, सीएम पद को लेकर लड़ाई शुरू है, साथ ही साथ
मुख्यमंत्री पद को लेकर लगातार महायुति में कयास लगा जा रहा है कि अगला मुख्यमंत्री कौन बना।
बात ऐसी है भाई कि फैसला हो जाएगा, उनके पास भारी बहुमत है, बहुमत इतना बड़ा है कि वो निर्णय कुछ भी ले सकते, किसी को भी मुख्यमंत्री बनाकर दिल्ली से भेज सकते.
अभी भी फैसला नहीं हो रहा है, पूर्ण बहुमत है, फिर भी फैसला नहीं हो रहा है.
महाराष्ट्र का मुख्यमंत्री दिल्ली तय करेगी, मोदी शाह तय करेगी. वो मुख्यमंत्री ऐसा रहेगा जिससे गुजरात को ज़्यादा फायदा जो कर सकता है वही नेता मुख्यमंत्री होगा. महाराष्ट्र के फायदे की बात नहीं होगी, मराठी मानुस के फायदे की बात नहीं होगी, लेकिन ये उनका फैसला होगा. उनके पास बहुमत है, बहुमत के ताकत पर, बल पर वो किसी को भी मुख्यमंत्री बना सकते हैं. और मोदी और शाह जी ने राजस्थान, मध्य प्रदेश में इस प्रकार का निर्णय लेकर दिखाया है.
सर, शरद पवार ने कल एक बयान दिया है, शरद पवार ने कल एक बयान दिया है कि बटेंगे तो कटेंगे, ये जो नारा चलाया गया है इसकी वजह से वोटों का ध्रुवीकरण हुआ है.
सर, बीजेपी ने कहा है कि एलओपी वो नहीं बनने देंगे महाराष्ट्र में.
देखिए, ये ध्रुवीकरण की बात तो माननी पड़ेगी, यही उनकी सबसे बड़ी ताकत रही, मतों का ध्रुवीकरण, मतों का विभाजन, चाहे जात के आधार पर, चाहे धर्म के आधार पर, चाहे पार्टी तोड़कर विचारधारा के आधार पर. ये मोदी जी की यही ताकत है. अगर मोदी जी देश के असली नेता होते या शाह साहब, तो ये काम करने की उनको ज़रूरत नहीं पड़ती. ये गंदगी जो है राजनीति में लाई है, ये खिचड़ फैलाने की उनको ज़रूरत नहीं पड़ती. अगर आप नेता है, लोग आपकी बात मानते हैं, तो उसको तोड़ो, उसको फोड़ो, उसको खरीद लो, ये ज़रूरत नहीं पड़ती. ये काम कभी पंडित नेहरू ने नहीं किया, इंदिरा गांधी जी ने नहीं किया, मनमोहन सिंह साहब ने नहीं किया. हाँ, ये काम जो ऐसे लोग करते हैं जो मन से राजनीति में भी कमज़ोर है और अपने पार्टी में भी कमज़ोर है.
अजित पवार असं म्हणतायत की शरद पवारांनी चूक केली, लोकसभेला मी चूक केली, मी मान्य केली, पण विधानसभेला माझ्या पुतण्याला धंदा पाणी करायचा, त्याला माझ्या समोर उभं
सर, ईवीएम को लेके आपने कहा है कि 450 से ज्यादा कंप्लेंट आपको आई है, किस तरीके?
ठीक है.
केलं.
सर, ईवीएम को लेकर 450 से ज्यादा कंप्लेंट आपकी तरफ है.
राऊत साहब, ईवीएम को लेके काफी सवाल उठाए जा रहे हैं.
महाराष्ट्र में 400 से भी ज़्यादा कंप्लेंट्स हमारे पास आई है ईवीएम के बारे में. हम उस बारे में स्क्रूटिनी कर रहे हैं और बाद में क्या करना है देख लेंगे. अभी हमारे नासिक के कैंडिडेट है, हमारे पार्टी.